देसाई. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. सर्वप्रथम व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि या स्वतंत्र भारताचे भावी नागरिक असणाऱ्या सर्व सुजाण बंधू भगिनींनो, आज या राष्ट्रगौरवाचा हा देखणा सोहळा साजरा करण्यास आपण सारे या पवित्र ज्ञान मंदिराच्या प्रांगणात जमलो आहोत. सर्वप्रथम देशाचा मान, अभिमान व सर्वोच्च सन्मान असणाऱ्या तिरंग्याला माझे वंदन, आपणास मनापासून शुभेच्छा आणि माझ्या भारत मातेचा विजय असो. आज या राष्ट्र उत्सवाचा हा देखणा सोहळा साजरा करण्यास आपण सारे या पवित्र मंदिराच्या प्रांगणात जमलो आहोत. आज या राष्ट्रीय उत्सवाच्या निमित्ताने माझ्या मनोगताचा विषय आहे, अजूनही लढतेच मी. खरं तर हा केवळ विषय नाही तर मुक्त आवाज आहे. या प्रत्येक भारतीय नारींचा आर्त किंकाळी आहे. या प्रत्येक स्त्री मनाचा ज्याला वाचा फोडण्याचा व कित्येक वर्ष गुदमरलेला श्वास मोकळा करण्याचा मी एक अल्प प्रयास करणार आहे. दरवर्षी 15 ऑगस्ट आला की आपण मोठमोठ्याने ढोल बदलून आम्ही आता स्वतंत्र आहोत असे साऱ्या विश्वासाला ओरडून सांगतो. पण खरे सांगा, आज या भारतात पुरुषा इतकी स्त्री स्वातंत्र्य आहे का? बंधनमुक्त आहे का? पुन्हा 26 जानेवारी आला की गर्वाने सांगतो, आम्ही आता एका गौरवशाही लोकशाही राष्ट्रात राहतो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून साकारलेल्या पवित्र घटनेतील न्याय, स्वतंत्र, समता इत्यादी आभूषणांच्या वास्तव्यांमध्ये कोणत्याही स्त्रीला पुरुषा इतका उपभोग घेण्याची मुक्ती आहे का? या प्रत्येक प्रश्नांचे नाही हे एकच उत्तर येईल. सांगा मग आता या स्वातंत्र्याला, या लोकराजाला खरा अर्थ येईल का? देशाच्या स्वातंत्र्याला आज जरी 7 दशके लोटली असली तरीही आज भारतीय स्त्री झगडत आहे, लढत आहे एका नव्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी. स्वराज्यात स्त्री जातीवर अत्याचार कमी होणे तर दूरच, तो दिवसेंदिवस वाढतच चाललाय. रोज पेपर उघडून पाहावा तर एका कुठल्या तरी निष्पाप निर्भयावर झालेला अमानवी कौलाचे शोककारी वास्तव्य वाचण्यास मिळते. या देशाला गौरवशाही संस्कृतीची परंपरा आहे. पुराण काळपासून स्त्रीला समाजात मातेचे, देवीचे स्थान होते. या प्रत्येक माणसाच्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांनीही स्त्रीला माते समान मानण्याचे शिकवण दिले. शिवाय अभिमान आहे की याच मराठी मातीत फुले, शाहू, आंबेडकर, महर्षी कर्वे यांसारखी पुरोगामी विचारांची मुहूर्तमेढ लावणारी आणि स्त्रीजातीचा उद्धार करणारी कैक रत्ने जन्माला आली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज दिनांक 15 ऑगस्ट निमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. ते शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. रत्नाचे तेज पारखायला कोणी रत्न पारखी लागतो का? चिमणीच्या पोटी कधी गरुडाने जन्म घेतला का? रातराणीच्या सुगंधाची चर्चा करावी लागते का?
नाही नाही. याचप्रमाणे आपला भारत देश स्वतंत्र झाला, ज्या ज्या थोर नेत्यांनी प्राण आणि बलिदान दिले, हे सांगण्यासाठी कोणी तत्वज्ञाची गरज आहे का? निश्चितच नाही. मित्र, आपला इतिहास सर्व विश्वात आगळावेगळा आहे. त्याला सत्य आणि शांती याची आधार असून प्राण, शौर्य आणि क्रांतीचे ही किनार आहे. इंग्रज आपल्या देशात व्यापारी म्हणून आले आणि इथले राज्यकर्ते बनले. बघता बघ जिथे काळ्या सोन्याचा धूर निघत होता, तिथे आज चुलीतून धूर निघणे अशक्य झाले होते. बघता बघता सारा देश इंग्रजांच्या जोखडात अडकत गेला. आता बाहेर निघणे सर्वांना अवघड वाटले. खऱ्या लढ्याची सुरुवात लोकमान्य टिळकांच्या सिंहगर्जनेने झाली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हसत हसत फासावर चढले. त्यांनी सर्व काही सोडले, वर घरावर तुळशीपत्र ठेवले, आपल्या अंगावर गोळ्या झेलल्या. खरा धबधबा निर्माण झाला. गांधी यांनी सत्याग्रह आंदोलने सुरू केली आणि गांधी युग सुरू झाला आणि स्वातंत्र्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली, वाटचाल सुरू झाली, वाटचाल सुरू झाली. आपण तंत्राच्या दृष्टीने बरीच प्रगती केली आहे, पण आज आपल्या देशात दहशतवाद, भ्रष्टाचार, बेकारी यांसारख्या समस्या उभ्या आहेत. आपण अतिशय शालीन आणि उच्च अशी संस्कृती लाभलेला आपला भारत देश, आचार्य विनोबा भावे यांनी याचे उच्च सुरेख असे वर्णन केले आहे. भूक असताना खाणे विकृती, भूक नसताना खाणे प्रकृती. भूक असताना आपल्यातील घास दुसऱ्याला देणे ही लाभलेली आपल्याला लाभलेली संस्कृती. आपल्याला लाभलेली संस्कृती राजे शिवरायांकडून. शिवरायांनी आपल्याला स्वराज्य मिळावे म्हणून आपले प्राण प्राण लावले, तसेच आपले प्राणप्रिय व विश्वासू मावळे गमावले. म्हणूनच तर म्हणतात, अरे आलं आलं वादळ कोणी आडवी त्या वादळा, अरे आलं आलं वादळ कोणी आडवी त्या वादळा, आलंच कोणी आडवं तर त्याचा वाजवू खुळखुळा, आलंच कोणी आडवं तर त्याचा वाजवू खुळखुळा, नाद करू का आमचा नादच खुळा, नाद करू का आमचा नादच खुळा, छाती ठोकून सांगतो मी शिवबाचा मावळा. या सर्वांच्या आशीर्वादामुळे आपल्याला स्वराज्य मिळाले. पण आजकालचे तरुण युवक फेसबुक, व्हॉट्सअप, टिकटॉकच्या नादात असतात. पूर्वी सुभाषचंद्र बोस म्हणत, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. वर्षातील प्रत्येक दिवस चांगला असतो, पण मला असे वाटत नाही. प्रजासत्ताक दिन व स्वातंत्र्य दिन यांच्या इतका कोणताही दिवस चांगला नाही. एवढ्या बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.